नमस्कार मित्रांनो, जुने रेकॉर्ड्स काढण्यासाठी आता तुम्ही तहसील कार्यालयात चकरा मारण्याची गरज नाही. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवरच काढू शकता. जुना फेरफार, सातबारा, आट हे काढण्यासाठी तुम्हाला तहसीलला खूप चकरा मारावं लागत होत्या. तर आता शासनाने तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सातबारे कसे काढायचे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी क्रोम ब्राउझर ओपन करून डिजिटल सातबारा ही साईट आपल्याला ओपन करून लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी OTP base log in या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करून आणि OTP verify करून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो, आपल्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. तर या ठिकाणी सातबारा आट ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड, मिळकतीचे पत्रक फेरफार, प्रॉपर्टी मुंबई सिटीसाठी आहे आणि ई रेकॉर्ड्स, आपल्याला ई रेकॉर्ड्स या पर्यायावरती लॉग इन क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कार्यालयाच्या ठिकाणी तहसील कार्यालय सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी काही जिल्हे अजून ऑनलाईन झाले नसल्यामुळे जे ऑनलाईन झालेले आहे त्या ठिकाणी तुम्ही जुने डॉक्युमेंट्स काढू शकता. तर या ठिकाणी मी आता अहमदनगर म्हणून सिलेक्ट करत आहे. या ठिकाणी आपण कुठला एक तालुका सिलेक्ट करून घेऊ. तुम्ही तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला गाव निवडामध्ये आपल्याला गाव निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी दस्तावेजमध्ये हे बघा, फेरफार, टिपण, गुणाकार पुस्तक, सातबारा 8 अ, आकार फोडपत्रक, आकारमान दशमान, जन्म मृत्यू आणि शेती पुस्तक पुरवणी हे सगळे जुने दस्तावेज आपण ऑनलाईन पद्धतीने काढू शकतो. तर या ठिकाणी आपण सातबारा जुन्या पद्धतीचा काढून घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला खाली जो आपण गट नंबर टाकलेला आहे त्याचे डॉक्युमेंट दिसतील. तर या ठिकाणी व्ह्यू या पर्यायावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपण फ्रीमध्ये आपण जुने दस्तावेज चेक करू शकतो आणि त्यानंतर जर आपल्याला ही डॉक्युमेंट पाहिजे असल्यास तर आपण या ठिकाणी डाउनलोड या पर्यायावरती आपण क्लिक करून डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी आपल्याला एक नॉमिनल 30 रुपयाची फीस पे करावं लागते. त्यानंतर हा जुना दस्तावेज आपल्यासमोर डाउनलोड झालेला दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.